राज्य शासनाच्या वतीनं Kolhapur आतील दसरा महोत्सवाला राज्य महोत्सवाच्या यादीत समाविष्ट केलंय. यानिमित्त शाहू मिलमध्ये नवरात्रोत्सव काळात दसरा महोत्सव होणार आहे. दरम्यान महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं शाहू मिलमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. प्रतिष्ठानच्या सुमारे चारशे पन्नास सदस्यांनी गवत, खुरटी, झाडं झुडपं काढून सुमारे पंधरा टन ओल्या कचऱ्याचा उठाव केला. त्यामुळे शाहू मिल परिसर बऱ्यापैकी स्वच्छ झाला. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं अनेक समाजाभिमुख कार्यक्रम राबवण्यात येतात. त्यामध्ये रक्तदान शिबिर, सार्वजनिक स्वच्छता, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, कालवे, सरोवर आणि नद्यांमधील गाळ उपसा अशा उपक्रमांचा समावेश आहे. यावर्षी Kolhapur जिल्हा प्रशासनाच्या वतीनं नवरात्र उत्सव काळात शाहू मिलमध्ये दसरा महोत्सव भरवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आज शाहू मिलमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत सुमारे चारशे पन्नास सदस्य सहभागी झाले होते. पावसाळा असल्यानं शाहू मिलच्या आवारात गवत आणि खुरटी झाडं झुडपं वाढली होती. प्रतिष्ठानच्या सदस्यांनी सलग तीन तास स्वच्छता मोहीम राबवून सुमारे पंधरा टन ओला कचरा जमा केला. यापूर्वी सुद्धा डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून अनेक ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध स्वच्छता मोहीम राबवण्यात आल्या आहेत.